तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Lee Chi Ka Funमध्ये. गर्ल्स गँग सादर करत आहे धमाकेदार असे उखाणे.
साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा. साडी नेसते फॅशनची, पदर घेते साधा. सागर माझे कृष्णा, मी त्यांची राधा.
बकळीचे फूल सुकले तरी जात नाही सुगंध, रितेशरावांसाठी माहेर सोडले तरी तुटत नाही ऋणानुबंध.
चांदीच्या ताटात वेलची केळी, रणजितरावांचं नाव घेते संध्याकाळी वेळी.
प्रेमाच्या बाजारात किती पण फिरा, प्रेमाच्या बाजारात किती पण फिरा, नाही सापडणार साईसारखा हिरा.
सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, साईरावांचं नाव घेते सात जन्मासाठी.
हा.
सुंदर दिसण्यासाठी लावतात चेहऱ्याला मुलतानी माती. सुमित माझे बाजीराव आणि मी त्यांची मस्तानी.
शंकर पार्वती के गणेश जी के है पुत्र, रोहन के नाम का पहना मैंने मंगलसूत्र.
वा वा वा.
स्टार्ट.
साहित्याच्या रंगमंचावर शब्दांचे लालित्य, शैलेश सायलीच्या संसारात होईल सर्वांचा आदरातिथ्य.
वा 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 वा.
खोक्यात खोका टीव्हीचा खोका, खोक्यात खोका टीव्हीचा कोका, मी आहे मांजर आणि शैलेश माझा बोका.
Bottle to glass, Swapnil first class. सोन्याच्या ताटात खडी साखरेची वाटी, स्वप्नील रावांचे नाव घेते सात जन्मासाठी.
वा वा वा.
राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ, कृष्ण खातो दही, माझ्या मंगळसूत्रावर निखिलची सई.
स्टार्ट.
उखाणा घेते मी खूपच इझी, सुशांतराव आमचे कामात नेहमीच बिझी. आला आला रुखवात त्यात होता आंबा, आला आला रुखवात त्यात होता आंबा, सतीश रावांचे नाव घेते त्यांना हवा रोज खंबा.
तिच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्यांचा मान, विशालरावांचं नाव घेते देताना सगळ्यांना हळदी कुंकवाचं वाण.
वा.